हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहे फक्त आठ आणि आज दिवसाची लाईट आहे आपल्याकडं. तर सगळं काम आवरून आणि आता माझी ड्युटी आहे आज बारे देण्यावरती. तर तुम्हाला मागं दिसत असेल तर पावसाने सर्व शेतकऱ्यांना कामाला लावून आणि सुट्टी घेतलेली आहे. तर मागच्या वेळेस पाऊस होऊन शेतकऱ्यांचं जीवन विस्कळीत केलं आणि आता पाऊस उघडून जीवन विस्कळीत झालेलं आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आणि पावसाने सुट्टी घेतलेली आहे. तर त्याच्या भरोश्यावर तर काही थांबता येणार नाही, कधी येईल काही सांगता येत नाही. तर मका लावलेली आहे आपण, तर त्याच्यामध्ये आपण आता पाणी भरायला सुरुवात केलेली आहे. आणि काल पण दिवसाची लाईट होती, तर काल थोडीशी भरलेली आहे आणि आज पुन्हा भरायची आहे. तर काल दिले दाजींनी बारे आणि आज दाजी चालले लग्नाला. तर आजची ड्युटी माझ्यावरती पाण्याची. तर लाईट यायला अजून थोडासा वेळ आहे, पावणे नऊला लाईट येते. तर साडेआठपर्यंत सगळं काम आवरलेलं आहे आणि आता लाईटीची वाट पाहत बसलेली आहे. जर लाईट आली की लगेच पाणी ते तिकडे पाईप पण जोडून ठेवलेलं आहे, मागं तुम्हाला दिसत असेल. आणि एक साईडचा भाग हा पूर्ण भरणं झालेला आहे, एक साईडचा फक्त भरायचा राहिलेला आहे. कारण पाऊस काय झाला तर खूप होऊ शकतो आणि आज वातावरण पूर्ण पॅक झालेलं आहे पावसाचं, कदाचित येऊ पण शकतो पाऊस, पण त्याचं काही सांगता येत नाही. निसर्ग येतो, झाला तर खूप होईल, नाही तर काहीच होणार नाही. तर तुम्हाला बघा इकडं वरती दिसत असेल पूर्ण वातावरण पावसाचं, म्हणजे तसं वातावरण आहे पण त्याचं काही सांगता येत नाही. तर त्याच्यामुळं भरायला सुरुवात केली आहे आणि इतकी छान मका उतरलेली आहे आपली, तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर बघा मस्त अशी मका उतरलेली आणि काही ठिकाणी अजून उतरतीये, काही पूर्ण उतरली आहे. काही अजून एकदम बारीक कोंब आहे. तर पूर्ण उतरल्यावर तर दिसलच काय काय तर असं मस्त उतरेले. म्हणजे जिथं जास्त वल होती ना तर तिथं भारी उतरेली आणि जिथं कमी आहे ना तर तिथं काही अजून एवढी खास दिसत नाही आहे. पैप जोडेल तशीच राहू द्या, नंतर देणार आहे मी. हां, या साईडनं जोडून ठेवा फक्त एक. तर त्यांचं चालू आहे, मी तुला दाखवून देतो कसं पाणी लावायचं. म्हटलं माहिती मला, मी बरोबर भरते, तुम्ही जा. तर पाईपर जोडून ठेवलेली, एक त्या बाऱ्याकडून जोडला जोडायचं आणि एक इकडं मागं तुम्हाला दिसत असेल बघा, एक या मागच्या बाऱ्याकडे जोडलेलं आहे. तर आणि बारीक बारीक थेंब पण येऊ राहिले बरं का, कदाचित पाऊस पण होईल, सांगता येत नाही. झाला तर चांगलंच आहे, पाणी भरायचं काम पडणार नाही. कारण पाणी भरून जी न पावसाच्या पाण्याने मका होती ना ती पाणी भरून होत नाही व्यवस्थित. तर पाणी भरली की मका थोडीशी पिवळी पडते, पण आता पर्याय नाही आहे, भरावा तर लागणारच नाही पाऊस आला तर. आणि जी नॅचरली पावसाच्या पाण्याने मका होती ना तर ती खूप मस्त होती आणि काळोखीवर होती.
चला तर मग भेटू पुन्हा लाईट आल्यावर. अगोदर लक्ष दिलं नाही काही नाही, तेव्हा दिली सोडून, बाकीची उतरून पडली. तर बघा इथं आपली सगळी मका उतरून पडलेली आहे आणि नेमकी एक सरी ना सुटून गेलेली आहे मधी. तर ती सरी आता मी डबल टाकू राहिले. डबल म्हणजे अर्थात सिंगलच टाकेल नव्हती. तर बघा तिघच जण होतो बरं का आम्ही टाकायला, पण कशी काय सुटली काय माहिती. दरवर्षी एक सरी राहतीच. तर बघा इथं मोटर चालू केलेली आहे आपण. आता स- नऊ वाजून गेले, म्हणजे साडेनऊ वाजलेले आहे, साडेनऊ पावणे दहा वाजता लाईट येते. तर चालू आहे आता भरायचं काम. तर सऱ्या भरल्या का काय बघू आपण. तर पहिलं पाणी नाही हे काही लवकर भरणं होत नाही. दुसरं पाण्याने इतक्याच सऱ्या भरायची होती, पण याने काही लवकर होणार नाही भरणं. तर एक सरी पूर्ण भरलेली आहे, पण एका सरीत काही अजून पाणी आलं नाही. एक झाली पूर्ण भरायची. याच्यात काढावं लागत काय माहिती इकून थोडंसं. तर थोडंसं असं फोडून जर दिलं ना तर मग लवकर पण तर मी सरी भरली आहे तर बारा द्यावं लागेल. तर बऱ्यापैकी सऱ्या भरून झाल्या आहे आपल्या. आता मस्त पाणी चालू आहे एक सरीना, म्हणजे दोन दोन सऱ्यांवरती लावेले. तर थोडं कमी पाणी जर लावलं ना दोन दोन सऱ्यांवर तर व्यवस्थित भरतं. एक सरीमध्ये जास्त फुट होतं आहे साईडनी. तर वातावरण तर बघा पूर्ण ऊन पडेल आहे, काय वाटत नाही पाऊस येईल म्हणून, कारण पावसाचा काही भरोसा नाही राहिला आता. त्याच्यामुळे म्हटलं चला भरून देऊ. तर बघा झाडाचे ताजे आंबे पण सापडून आणलेले मी. तर ताजे आंबे असे मस्त झाडाचे पडल्या पडले ना ताजे आंबे खायची मज्जाच वेगळी असते. आणि ही मज्जा फक्त आहे आपल्या शेतकऱ्याच्याच घरामध्ये, कारण शेतकऱ्याला सर्व फ्रेश माल खायला मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा तो कष्ट करतो, कमवतो, त्याच्यामुळे त्याला फ्रेश माल खायला भेटतो. तर मस्त ताजे ताजे आंबे आणलेली बघा, पडला एक. आता घरी जाऊन मस्त कापून खाणार आहे याला.
या मंडळी बारे द्यायला कोण कोण माझ्यासारखं काम करतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज मी चाललोय बारे. बस झालं. चला तर मंडळी, आता मी देते बा मी घेते बारे देऊन. तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोण कोण माझ्यासारखी कामं करता आपल्या शेतकरी यूट्यूब फॅमिलीमध्ये, आणि शेतकरी असला तर या जबाबदाऱ्या आपल्याला का पार पाडाव्याच लागतात आणि हे काम करावंच लागतं. तर माझ्यासारखी कोण कोण कामं करतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.